जय हिंद दोस्तों.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघू शकता, हे गांडूळ खतची एक बॅग आहे आपली. त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये बघू शकतोय की गांडूळ खताबरोबरच त्याच्यामध्ये आपल्याला कल्चरही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आढळत आहे. जसं की शेतामध्ये आपण फक्त गांडूळ खत चा वापर केला पाहिजे असं म्हणतोय, तर त्याच्याबरोबर हे कल्चर सुद्धा जास्तीत जास्त जमिनीत जाणं गरजेचं आहे. जेणेकरून गांडुळांची संख्या जर वाढली तर सेंद्रिय कर्ब असेल जमिनीचा, जमिनीमधल्या असणारा वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असेल किंवा त्याच्याबरोबर जमिनीचा ह्युमस, त्याचबरोबर ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा, ह्या गोष्टी शक्य आहेत. तर सगळ्यांना एक आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त गांडूळ खताचा वापर रासायनिक खतांच्या तोडीस तोड आपण केला पाहिजे, जेणेकरून जमिनीचा समतोल राखला जाईल किंवा जो म्हणतो आपण जमिनीचा कस जो आहे तो मेंटेन केला जाईल आणि आपल्या उत्पादनामध्ये आपल्याला भर मिळेल. धन्यवाद.